I N D T V न्यूजचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी I N D T V न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा. navapur तालुक्यातील करंजाळी गावात एका बाहेरगावच्या व्यक्तीने घरात स्वतःला तब्बल जवळपास बारा तास कोंडून गोंधळ घातल्याने करंजाळी गावात धुमाकूळ पाहायला मिळाला. याबाबत प्रत्यक्षदर्शींकडून मिळालेल्या माहितीनुसार रविवारी पहाटे पाच ते सहा वाजेच्या दरम्यान करंजाळी गावातील भरत हुरका वळवी याच्या राहत्या घरात सुरतहून भुसावळकडे जाणाऱ्या रेल्वेने एक प्रवासी याने रेल्वेची चेन ओढून घेत रेल्वे थांबवून उतरून करंजाळी गावात प्रवेश केला. यावेळी भरत वळवी हे व घरातील इतर सदस्य हे प्रातविधीसाठी गेले असता या संधीचा फायदा घेत घरात कोणीही नसल्याने घरात प्रवेश करून स्वतःला कोंडून घेतले. भरत वळवी हे घरी आल्यानंतर त्यांच्या निदर्शनास आले की आपल्या घरात अज्ञात व्यक्तीने प्रवेश केला आहे. त्यांनी त्या व्यक्तीला बाहेर निघण्यास सांगितले, परंतु त्या अज्ञात व्यक्तीने घरात आतून स्वतःला कोंडून घेतल्याने मोठे अडचणीचे झाले होते. यावेळी याबाबत गावकऱ्यांना बोलून त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, परंतु तो व्यक्ती निघत नसल्याने गावकऱ्यांसह परिसरातील बघ्यांची या करंजाळी गावात मोठी गर्दी पाहायला मिळाली. सकाळी पाच वाजेपासून ते दुपारी तीन वाजेपर्यंत करंजाळी गावात मोठा गोंधळ पाहायला मिळाला. याबाबत विसरवाडी पोलीस ठाणे व खांडबारा दूरक्षेत्र पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. गावातील नागरिकांनी त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्याने नागरिकांना घरात असलेली कुऱ्हाड याचा धाक दाखवत असल्याने जवळपास सुमारे दहा तास त्याने गावात गोंधळ घातल्याचे दिसून आले. परिसरात याबाबत चर्चा झाल्याने परिसरातील आजूबाजूच्या ग्रामस्थांनी देखील मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली होती. सदर व्यक्ती हा उत्तर प्रदेश राज्यातील असून त्याचे नाव गेंदालाल रामविलास यादव, वय चाळीस, राहणार यमुना छापर, जिल्हा बेहिरा असून तो सुरत येथून भुसावळच्या दिशेने जात असताना त्यांनी रेल्वेची चेन खेचून उतरून आल्याचे पोलिसांना सांगितले. तसेच पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार तो व्यक्ती मनोरुग्ण असल्याचे सांगण्यात आले आहे. त्या व्यक्तीला खांडबारा ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून त्याच्या गावाकडे ग्रामस्थ करण्यात आले. I N D T V news bureau, Khandbara.